Thank you sir. ते संजय साने साहेब फॉलोअप करतील. आमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष आहेत दक्षिण मुंबईचे. नेक्स्ट.
उत्तम नागवेकर, शिवडी कोळीवाडा, गणपती विसर्जन.
चांगला होता जनता दरबारसाठी, तर काय सांगाल सर?
हां, नाही, आपला वार्ड ऑफिसर साहेब पण आहे आणि सर्व अधिकारी पण आहे. अतिशय चांगला रेस्पॉन्स होता. 300पेक्षा जास्त लोक आले, 200पेक्षा जास्त लोकांनी आपण ऑन the spot न्याय केला. आणि जे आहे शिल्लक त्याचे पण कंटिन्यू राहील. माझी विधानसभा आहे, पण मी अधिकाऱ्यांचे मानतो आणि लोकांचे पण समस्या आपण हा जनता दरबार नेहमी पुढे पण करू. जोपर्यंत हा जनता दरबारची कंप्लेंट झिरो होत नाही तोपर्यंत आपला प्रयास सुरू. माननीय देवेंद्र फडणवीसजीने सांगितला होता की लोकांकडे जावा आणि लोकांची कंप्लेंट ऐका आणि सॉल्युशन करा. त्याप्रमाणे आज प्रथम जनता दरबार मुंबईचा झाला. आता पुढे अजून सुरू ठेवू. धन्यवाद.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.